भेटतात आणि आपल्या छत्रपती शिवरायांच्या नावाने काय करतोय? हा ब्लड चेक करायला लोकांना बसावं लागते. अरे थोडी तर लाज वाटू द्या. Akshay Borhadeला शंभर टक्के नालायक म्हणा, तो महादर्शो दे काय आहे? तुम्ही त्याला शिव्या द्या, त्याचा निषेध व्यक्त करा. अहो पण जर छत्रपती शिवरायांचं नाव. जय शिवराय. मी आता जुन्नरमध्ये, तर कुणी व्हिडिओचं वाईट वाटून घेऊ नका. पहिलं नाव वाचा, श्री छत्रपती शिवाजी महाराज ग्रामीण रुग्णालय जुन्नर. तर जुन्नरकरांसाठी हा व्हिडिओ आहे का तुमचा एखादा पेशंट इथं आला असेल शंभर टक्के, तर तुम्हाला या ठिकाणी आल्यावर काय फेस करावं लागतं. तर इथं सगळ्यात पहिल्यांदा एक दाखवतो, इथं काम चालू आहे गार्डनचं. तर लोकांना गार्डन महत्वाचं आहे का इथं ह्या हॉस्पिटलला आल्यावर इथं गार्डनचं काम चाललंय. आता ते कोणाचं चालू आहे, काय चालू आहे, तुम्ही त्याची माहिती घेऊ शकता. हं? नगरपालिकेच्या अंडर ते काम चाललेलं आहे आणि इथं हॉस्पिटल बघताय. तर आता इथं बरेचसे लोक म्हणजे एक वाजता ओपीडी बंद झाली. मग तुमच्या मनातली भावना सांगा, किती वाजता आले तुम्ही?
आम्ही आता आम्ही बा पावणे बाराला
साडेबाराला आले. कुठून आले तुम्ही?
आपटाळ्यावर ती शुगर तपासायची होती.
कशाला आले तुम्ही? शुगर तपासायला. मग काय आलं?
मॅडम काय बोलते, मी येते म्हणून, पण ते सिस्टरनी पळाल्या तसं.
हा, मग तुमचं झालं नाही अजून?
काहीच नाही.
हा, आता किती वाजले?
आम्ही डबा आणला होता.
दोन वाजले, बरोबर?
आता किती वेळ झाले आम्ही आलो.
हा, तुम्ही येऊन बसले म्हणजे तुमचं आता उद्या होणार. हेच आपले छत्रपती शिवाजी महाराज होते, म्हणजे ते लोकांना न्याय नव्हते देत बरं का, त्यांच्या नावाने हॉस्पिटल आहे आता, बरोबर?
बरोबर. हो.
म्हणजे हे यांनी जे राजकारणी असतील, मला कोणाला नाव ठेवायचं नाही, पण आज तुम्ही बघा यांचं वय बघा, तुम्ही बघा, तुम्ही आता इथं डबा खात होते, माझ्याही माणसाला दिले हे इकडं हा माणूस, हा काय माझा नातेवाईक नाही, पाय सटलेला आहे, घेऊन जा कुठं, ससूनला घेऊन जा. म्हणजे इथं कशाला एवढा सरकारने खर्च कशाला केलाय? सरकारने खर्च केलाय फक्त इथं कोणाला तरी पगार पाणी भेटला पाहिजे, एखाद्याचं चांगलं झालं पाहिजे, एखाद्याचं जे काय असतील त्यांचं कुटुंब चाललं पाहिजे, त्यांच्यासाठी. सामान्य लोकांना तिथून डायरेक्ट ससून, ससून तर आहे ते बिचारे ते डॉक्टर तिथेही काम करतात. आणि हे तो ओपीडी औषध वाटप विभाग दोन वाजता बंद, आणि म्हणायचं छत्रपती शिवाजी महाराज की जय. आणि जे चांगलं काम करतात त्यांना शिव्या द्यायच्या. पेशंट ऍडमिट केले ते पण दाखवतो.
काय
नाही, तुमच्याबद्दल माझं काय म्हणणं आहे, मी बघा हे आगम सर आहेत, कायम मी या ठिकाणी येत असतो, त्यांचंही सहकार्य असतं, इथले जेवढे सिस्टर लोक असतील त्यांचं आम्हाला प्रामाणिकपणे त्यांचं सहकार्य असतं.
मग
पण या ठिकाणी येऊन जर एवढं मोठं हॉस्पिटल आहे, आज महाराष्ट्रात छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन आज राजकारण चालतं, तर तुम्ही इथं ह्या ठिकाणी फॅसिलिटी दिल्या पाहिजे लोकांना. आज प्रत्येक माणूस जर या ठिकाणी आला ससून, नाही नाही ससूनला जायचं का जायचं?
कसलं पाहिजे तुम्हाला? कसली फॅसिलिटी पाहिजे?
इथं ग्रामीण भाग आहे ना सगळा, बरं ससूनला ऐका ना, मी काय ऐका नाही, मी तेच सांगतोय तुम्हाला, इथं फॅसिलिटी वाढवलं पाहिजे ना.
नाही नाही, तू तुला सांगितलं ना कशासाठी जायचं. अरे पेशंटची गरज आहे म्हणून जायचं. मग
जर प्रत्येक माणसाने तुम्ही ग्रामीण भागातल्या माणसाने ध्यानात घ्या, ससूनला त्यांची राहायची व्यवस्था असते का? राहायची व्यवस्था असते का? त्यांच्या जेवणाची जेवणाचं तर ते देतात तिथं, पण त्यांचं राहणं किंवा त्यांचे पाहुणे असतील बाकीचे.
हा मग जेवणाची, अरे जेवणाची व्यवस्था झाली त्याच्यामुळे त्रास होतो.
आता इथे किती पेशंट ऍडमिट? दोन मिनिटे थांबा, तुमच्याबद्दल तर माझा काही दोष नाही, कारण का तुम्ही एक प्रामाणिक काम करताय.
अरे इकडे इकडे ये ना, इकडे ना पण.
हा जरी असेल तर बिचारा कधी कोणा नाही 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 थांबा,
अरे अक्षय इकडे इकडे.
नाही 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 थांबा,
अरे फोटो काढायला आला होता
का अलाउड नाही? अलाउड का बरं नाही?
नाही,
मी कोणाचे फोटो नाही काढत आहे.
आणि इकडे पेशंटला शूटिंग करायला पण अलाउड नसतंय.
हा, पेशंटला कुठं घेतोय मी याच्यात? हा कॅमेरा बंद करून जातो मी. बेड जेवढे मोकलेत ना तेवढे मी दाखवतो ना. कोण मी काय म्हणतो, जेवढे ये बाळू बाहेर. एखाद्या गरीबावर आंदोलन करण्यापेक्षा अशा लोकांसाठी करा का ज्याच्यामुळं आपण जर आंदोलन केलं ना तर एखाद्याचं काहीतरी आयुष्य सुजलाम सुफलाम होईल. याच्यावर जर तुम्ही बोलले ना शंभर टक्के, मी आता सांगतो किती पत्रकार ही गोष्ट दाखवतायत त्यांनी दाखवा, आजपर्यंत कोणी दाखवलं नाही. कारण का प्रत्येकाला प्रत्येकाचं चाललेलं आहे ना. इथं गरीब येतोय, गरीब मरतोय, गरीब दिवस दिवसभर इथं थांबतोय, त्याला जायला गाडी नाही, त्यांचं काय घेणं देणं पडले. हे चांगल्या चांगल्या गाड्यांमध्ये फिरत असतात, यांना काय घेणं देणे. तर सांगायचं एक आहे का बाबा आमच्याकडे काही जरी नसलं तर समाजाच्या सेवेसाठी. आणि परत एकदा कुणी म्हणू नका हा स्टंट आहे, स्टंट नाही, स्टंट तुम्ही एकदा परत एकदा बघा बघा ते अजूनही इथं बसलेले आहेत. काय घरी कसं जायचं लोकांनी, कसं जायचं? हम्म लोकांनी घरी कसं जायचं, लोकांनी घरून इथं टायमात कसं यायचं, इष्टीचा प्रॉब्लेम, बाकीच्या गोष्टी, हे जेव्हा तुमच्या घरात येणार ना तेव्हा तुम्हाला त्या गोष्टींचा अंदाज येणार. तुम्हाला आत्ता येणार नाही. तुम्हाला वाटणार हे पागल आहे, याच्या डोक्यावर झालाय परिणाम. जी तुम्हाला मीडिया दाखवती ती तुम्ही मला समजणार, पण ही गोष्ट खरी आहे. तुम्हाला आंदोलन करायचे ना, इथं या, इथं करा. हा हॉस्पिटलचं बघा, तुमच्या घरातला जुन्नरकरांना सांगतो, जुन्नर आपला पूर्ण तालुका असेल, आज घोडेगाव असेल किंवा मंचर असेल, अहो येऊ दे ना तिथले पेशंट, इथं चांगलं भव्य हॉस्पिटल उभं राहू द्या. काय प्रत्येकाने ससूनला जायचं, ससूनला गेल्यावर काय परिस्थिती होती ना, एकदा तुम्ही गेल्यावर तुम्हाला कळन, आणि जे गेलेत ना त्यांना या भावना समजून येतील. तर विचार करा. माझा नंबर सांगतो सत्याहत्तर झिरो नऊ झिरो नऊ पंचवीस सत्तावीस. तुम्हाला इथं जर काय प्रॉब्लेम आला तर शंभर टक्के मला फोन करा. काही इथं मी काय लय मोठा माणूस नाही, पण तुम्हाला न्याय द्यायचं काम आपण शंभर टक्के करू. आणि लवकरात लवकर म्हणजे आपले आत्ता लाडके मुख्यमंत्री खरंच आज ज्यांना सेवा करायची संधी भेटलेली ती देवमाणसं आहेत, आणि ते शंभर टक्के हा व्हिडिओ जर त्यांच्यापर्यंत पोहोचला तुमचं भलं होईल. आज आपल्या छत्रपती शिवरायांच्या नावाने काहीतरी चांगलं होईल. आज ती महिला बघताय तिथं याच्यावर पडलेली व्हीलचेअरवर, अहो ससूनला घेऊन जा, ससूनला घेऊन जा, माहिती का इथे एक चिठ्ठी भेटली लोकांनी उचलाय जा ससूनला, मग तिकडे तुम्हाला महिना लागू, दोन महिने लागू, ते तुमचं तुम्ही जाणं, तिकडे रस्त्यावर झोपा, बिना आंघोळीचे राहा, बिना उपाशी राहा, काही करा, ते तुमचं तुमच्याकडं लकलाभ. आमचं काम संपलं.
हेच एकमेव हेतू राहिलेला आहे. तर विचार करा. आणि मला फक्त प्रशासनाला विनंती आहे की आपल्या छत्रपती शिवरायांचा हा जन्मभूमी, तर इथं जर त्यांच्या नावाने लय लोकांना, आज तुम्ही साईबाबा देवस्थान पाहताय किंवा बाकीच्या ठिकाणी पाहिलं, अहो लोकांना काय काय उपचार भेटतात आणि आपल्या छत्रपती शिवरायांच्या नावाने काय करतोय? हा ब्लड चेक करायला लोकांना बसावं लागते. अरे थोडी तर लाज वाटू द्या. अक्षय बोर्डेला शंभर टक्के नालायक म्हणा, तो मादरचोद आहे काय आहे, तुम्ही त्याला शिव्या द्या, त्याचा निषेध व्यक्त करा. अहो पण जर छत्रपती शिवरायांचं नाव इथं उघड उघड दिसतंय ना, आणि त्या माणसाला जर ब्लडला एक वाजल्यापासून पुढे थारा नाही, अहो थोडी तर लाज वाटू द्या. एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचे. शंभर टक्के तुम्ही तुमच्या परीने चांगले आहेत, तुम्ही तुमच्या प्रकारे समाजमध्ये चांगलं काम करताय. आम्ही तर काय ना बा आलो का आमचं काम असते व्हिडिओ काढणे, व्हिडिओ करणे. अहो तो माणूस झाला तीन दिवस झाला मी माझ्या घरात सांभाळतोय. वाज बघा ना एकदा येऊन. हा आलं गे रे चिठ्ठी गे एकशे आठ फोकटचे. जसं सुनला जसं सुनला तिकडं मिळाला काय जागला काय ते तुम्ही तुमचं बघून घ्यायचं. तर धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय संभाजीराजे. आणि जुन्नरमधल्या सगळ्या लोकांनी याच्यावर एकदा तरी बोलाव, एकदा तरी बोला. आता मी व्हिडिओ टाकतोय, एकदा तरी एक जरी जण बोलला ना, एक पत्रकार बोलला, एखादा राजकीय व्यक्ती बोलला ना, मी मनापासून मानला त्या माणसाला. आणि इथं प्रत्येक जण येतोय ना तो सामान्य माणूस आहे, पैशावाला दाखवायचं. एक जरी आलेला आहे पैशावाला तर त्याच्यामुळे तुम्हाला ती भावना कळणार नाही. आणि पैशावाला असेल ना तर तू येऊन फक्त इथं थांबून दाखव सकाळचा. इथं फक्त ब्लड खोकला झाला, सर्दी झाली, अमकं झालं, तमकं झालं, तेवढंच याच्यावर उपचार होतात. किती पेशंट आहेत? तीन पेशंट ऍडमिट येते, डिलिव्हरीचे चार आहे, म्हणजे चार पाच सहा सात, सात लोकांसाठी. ओके, धन्यवाद. आणि ते मा वयस्कर आजी आहे, त्या अख्ख्या रातभर काय म्हणे इथं बसू द्या, काही घेणं देणं नाही. तर त्याच्यामुळे विचार करा. धन्यवाद.